गेलं 10-5 रुपयाचं काम काढी लावीत. अस्सल जातवान मिशा पिळीणाऱ्याची अवलाद हे कशाला कोणाच्या पायाखाली काम करता पायाचा ठेवून. आता त्यांनी काय सांगितलं, हे गुलामीचं गॅजेट कशाला लागू करता? मोगाचा प्रश्न अर्धवट राहिला आणि तुम्ही तिसरंच जोडीता म्हणून सांगतो. मग आता आमचं गुलामीचं गॅजेट हे निजामचं, बर ठीक. मग इंग्रज काय तुमच्या परिवारात राहत होता का घरात राहत होता? त्याचं कारण काय? तुमचा परिवारातला आहे का त्यो निजाम आमच्या परिवारातला नाही म्हणून गुलामीच. मग आता इंग्रज ह्यो तुमच्या परिवारातला आहे का म्हणून 1931ची जनगणना घेतली आणि तुम्ही त्याच्या जीवावर आरक्षण घेतलं. तुम्हाला त्यांनीच आरक्षण दिलं इंग्रजाच्या जनगणनेनं. इंग्रजाच्या जनगणनेनं आरक्षण दिलं तुम्हाला. मग तुम्ही कोण असं आम्ही म्हणायचं का? म्हणलो नाही, म्हणलो नाही. आपण तुमच्यासारखे बिघडलेल्या रक्ताचे नाही. म्हणलो नाही, म्हणणार नाही, म्हणायचं का असं म्हणलो नाही. तुम्ही डायरेक्ट म्हणले आम्हाला, पण आम्ही म्हणायचं का म्हणलो. बर, याच्या पुढे जाऊन आम्ही असं म्हणलो का की बाबा आमचं गुलामीचं गॅजेट हे, मग तिकडं राजस्थानला अकबर बादशाह कोण पळून आला तर इकडं तुम्ही निजामाची चाकरी करायला लागलात. आम्ही असं म्हणायचं का म्हणलो नाही का? म्हणलो नाही. ए भेद फेद नसतो हा. ते शहाणपणा शिकायचा नाही. गप बसलेलो आहेत म्हणून गप आहेत. तुम्ही फक्त फेसबुक व्हॉट्सअपला लिहू शकता. ज्या दिवशी सुरू होईल ना त्या दिवशी तुम्हाला बी कळाल. हो, काही बोलता माझा डेले नीट करायची ताकद आमच्या मराठ्यात आहे. काही बोलता. आम्ही म्हणलो का तुम्ही राजस्थानला होते, तिकडं बादशाह अकबर होता आणि त्यांनी लय ठोकलं दांडकीने तुम्हाला, मग पळून इकडं महाराष्ट्रात आलात आणि मग तुम्ही निजामाच्या जनारा सांभाळणाऱ्या बनलात, व्यापारी म्हणून आला तर राज्यकर्ते म्हणलात, चला व्हा घरी. आम्ही असं म्हणायचं का म्हणलो नाही हा? अरे ग बाई, लय बोलताय तर सगळ्याला मापात राहावा. याच्यासाठी झक मारायला मराठ्याने तुम्हाला 30 वर्ष निवडून नाही दिलं.
याच्यासाठी निवडून दिलं होय 30-30 वर्ष तुम्ही असे पान उतारे करा आमच्या अवलादीचे. आणि आता काय करणार हे सांगतो तुम्हाला, नीट ऐका. आता मी म्हणलो, ते म्हणले निजामाचं गॅजेट हे, निजामाचं गॅजेट, गुलामीचं, गुलामीचं. ते म्हणे गुलामीचं गॅजेट आहे. मी सांगितलं तुमचं सुद्धा इंग्रजाचं आहे, तवा गुलामीच होती, तवा कुठं स्वातंत्र्य होतं, असं बोललो. आता तेवढं काळजावर बाण म्हणलं बरं का आपल्या. तुम्हाला डोके किडे जे पडले म्हणलं तुमच्या डोक्यात, ते सांगायलो ते किडे मारून टाका लवकर, किडे तुमच्या डोक्यातले. हे काय करते, हळू जिवारी वार करतात आपल्या. आणि मी बोललो का 2-3 महिने गप्प बसते. आपल्या लोकांना काय वाटतं माहितीये का, जाऊ दे रे, चुकलं असं काय होतं बोलताना, आता नाही बोलणार इथून पुढं. अरे हे बदलणारच नाही. त्याच्यामुळं दया माया थोडी कमी करा. जे ज्याला ज्याला मराठ्याचं तिकडून उभा राहीन खपा खप पाडायचे, तवा ह्या आपल्या बी जाती नीट राहत्या, तवा आपले बी नीट वागते, तवा हे हुजरीगिरी करायचं बंद करते. आणि जेव्हा आपण पाडायला सुरू करतो ना तेव्हा ते मराठ्या संघ नीट वागायला सुरू करते. कळाला डाव? ते आपल्याशी, अरे आपल्या लेकरा बाळाला डायरेक्ट म्हणले राव गुलामी, आपल्या लेकराला डायरेक्ट गुलाम म्हणलं गेलं, त्याचा अर्थ असा होतो. आणि मग तुम्हाला लेकरा बाळापेक्षा मोठे ते आहेत का? म्हणून गप जरी बसले ते आपल्या लोका मीडियात बोलते जाहीर आणि लोकात म्हणते चुकलं बरं का, इथून पुढं नाही बोलणार. मीडियाने ऐकलं ते, आणि मग लोकात बोलून काय करतो, मीडियात मन म्हणा, मग सोडून देतो आम्ही. हे जिवारी वार करतात, कळून देत नाही. तिसरा मुद्दा, 2 सांगितले, शासक बना प्रशासक बनवा. दुसरा सांगितला ह्यो, इथून पुढं जे बोल त्याला सोडीत जायचं नाही. तिसरा मुद्दा लय महत्वाचा आहे, कधीच आजपासून ओबीसीला दोष द्यायचा नाही. बघा डोक्यात उजाड पाडून घ्या. आपण काय करतो, एक जरी नेता बोलला तरी आपण म्हणतो ओबीसीचे नेते घाणे. ओबीसीचे नेते नाही, याच्यात ओबीसीचा काही संबंध नाही. समजा माळ्याचा सगळा दोष आहे का? काही सगळ्या माळ्याचा दोष आहे का? ते सगळ्या बावचाळ्याला जाऊन.
त्याला काय करायचं आता? त्याला म्हशीवानी थोडे दिवस पाण्यात बांधायचं. त्याला मी बांधितो, थांबा तो मला नीट होऊन द्या रे, मी नीट व्हायना रे, मग शरीर मला साथ द्यायला नाही तर यांचा दुमटा काढायला मेले पक्का आहे. लावले का नाही 150 175 कामाला लावले का नाही रे? नुसते तज्ञाला घेऊन बसत येत. याला काय झालं, त्याला काय झालं, ते कसं काय बसलं, हे कसं काय बसलं, कुळातच कम घेतले, बिगर कुळाचे कम घेतले, सगळं गॅजेटच कम लावलं. मग मराठीत आत गेले, आत नाही जातात का बाहेर तरी कवर तो होय ना बाहेर तो आता.